हा संशय कल्लोळात जादूटोणा, मंत्र, तंत्र, अंधश्रद्धा या कामात जातो, तर त्यांना असा संशय येणं साहजिकच आहे. त्यांना कदाचित असे वाटलं असेल की बदलापुरातलं आंदोलन, हजारो लाखो लोक जे रस्त्यावर उतरले, तो सुद्धा त्याच्यावरती त्यांच्यावरती कोणतरी जादूटोणा केला असेल, कारण ते जादूटोणा प्रेमी आहेत. पण त्याने डोळे नीट उघडले तर त्यांना दिसेल की बदलापूरच्या घटनेचे पडसाद राज्यभर उमटलेले आहेत. एकाच वेळेला लाखो लोक तुमच्या मुलाच्या मतदारसंघात रस्त्यावर उतरले आहेत. लक्षात घ्या, तुमचा मुलगा तिकडला खासदार आहे आणि तुम्ही किंवा तुमचा मुलगा त्या आंदोलकांच्या साध्या भेटीला त्या क्षणी जाऊ शकले नाहीत, एवढे तुम्ही घाबरलेले होता, एवढे तुम्ही भयग्रस्त होता. हा, तुम्ही नेतृत्व म्हणता ना, ठाणा ठाणे ठाण्याचं नेतृत्व मी करतो अनेक वर्ष, पण बदलापूरच्या त्या पीडित महिलेचा ही तक्रार पोलीस घ्यायला तयार नव्हते दहा तास. हे काय विरोधकांनी केलं का? ही आई, त्या लहान मुलीची आई, जी जी स्वतः एक <clears throat> गरोदर आहे महिला, ती दहा तास ती वणवण फिरत होती. यात विरोधकांचा काय दोष आहे? काल तुम्ही पाहिलं असेल की मुख्यमंत्र्यांची बदलापूर नंतरची क्लिप व्हायरल झाली आहे आणि मुख्यमंत्री असं सांगतायत की दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये अशीच एक घटना घडली, पण आम्ही ती फास्ट ट्रॅकवर चालवली आणि आरोपीला दोन महिन्यापूर्वी फाशी दिली. ऐकलं ना आपण?
हो, वडेट्टीवारांनी पण ट्विट केले ते आता.
माझा असा प्रश्न आहे की मुख्यमंत्र्यांनी कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली, कोणत्या न्यायालयासमोर हा खटला चालला फास्ट ट्रॅक, कोणत्या न्यायालयानं संबंधित आरोपीला फासावर लटकवलं, लटकवण्याची शिक्षा ठोठावली आणि कोणत्या कारागृहात त्या संबंधित आरोपीला मुख्यमंत्र्यांनी फाशी दिली, याचा तपशील जाहीर करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रापासून तुम्ही काय लपवलं आहे का की भलत्याच माणसाला फाशी दिलाय? हा, दुसरा असं आहे की फाशीची जागा त्यांनी सांगावी. वर्षा बंगल्याच्या मागे फाशी दिली की राजभवनाच्या मागे फाशी दिली? एखाद्या राज्यामध्ये जर कोणाला फाशीची शिक्षा ही अंमलबजावणी करायची असेल तर त्यासाठी राजभवनात नोंद करावी लागते, राज्यपालांचा आदेश काढावा लागतो. महाराष्ट्राच्या राज्यपालांना माझं आव्हान आहे, मुख्यमंत्र्यांनी केलेलं वक्तव्य त्यांनी गांभीर्यानं घ्यावं आणि परस्पर त्यांनी कोणाला फाशी दिली आहे त्याची चौकशी करावी आणि जर तुमच्याकडे अशी काही नोंद असेल तर तुम्ही ती महाराष्ट्रासमोर आणावी. हे मुख्यमंत्री एक नंबरचे खोटारडे आहेत, एक नाही एक नंबरचे, बरं का, एक नंबरचे खोटारडे आहे. गृहमंत्री त्याहून खोटारडे आहे. त्यांनी महाराष्ट्राला का मूर्ख समजलंय का?
आम्ही विरोधकांना काय एवढीच काम आहे? महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अत्याचार सुरू आहेत. काल पुण्यामध्ये झाले, अकोल्यात झाले. काय करतात मुख्यमंत्री?
शरद पवारांना झेड प्लस सुरक्षेवरून आता नितेश राणेंनी टीका केलेली आहे.
साहेब, लाडकी बहीण योजनेचा जो
त्यांनी म्हटलंय की फक्त कळ काढत बसलं तरी झेड झेड प्लस सुरक्षा मिळते. नेमकं चाललं काय नेमकं?
त्याच्या बापाला पण केंद्राची सुरक्षा आहे ना, त्याचे जे पिताश्री आहेत ते काढून घ्या ना. त्यांनी कुठली कळ काढली? बरं काय, अशा लोकांना गृहमंत्री आवरू शकत नसतील शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांवर. हा, याचा अर्थ असा आहे की केंद्र सरकारवर तुमचा विश्वास नाही, मोदींच्या सरकारवर, अमित शहांवर, गृहमंत्र्यांवर. तुम्ही तसं पत्र लिहा मग की तुम्हाला काय कळत नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रात ज्यांना ज्यांनाही सुरक्षा दिली आहे केंद्राने ती काढून घ्या. त्याने पत्र लिहावं आणि अमित शहांना पत्र लिहावं की तुम्हाला काय कळत नाही, तुम्ही मूर्खात, तुम्ही कोणालाही सुरक्षा देताय. शरद पवारांसारख्या नेत्यांवर तुम्ही अशा प्रकारची भाषा करता आणि देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री तोंड शिवून बसलेले आहेत.
तर रेखा सकटच्या आश्रमातून दोन महिलांना सुटका मिळालेली आहे सेक्स स्कँडलच्या संदर्भात आणि रेखा सकटला
कुठल्या?
कराडच्या रेखा सकट
कराडच्या रेखा सकटला आणि जेव्हा लोकशाहीने ही बातमी चालवली तेव्हा पोलिसांना जाग आलेली आहे.
तो आहे ना, हे महाराष्ट्रात अशा घटना घडतायत आणि मुख्यमंत्र्यांकडे त्याची माहिती नाही.
साहेब, लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे तो आता एक टक्का निधी सर्व ज्या महिला बालकल्याण योजना आहेत तो वळवण्यात आलेला आहे आणि त्याचा परिणाम हा आता इतर ज्या महिलांसाठी योजना
इतर अनेक योजना महिलांच्या त्याच्यामुळे रखडल्या आहेत. मुलांच्या आश्रमशाळांच्या सुद्धा निधीमध्ये घट करण्यात आलेली आहे. भविष्यामध्ये शिक्षणातला निधी सुद्धा कमी केला जाईल, कारण त्यांना निवडणुका जिंकायच्या. निवडणुका जिंकण्यासाठी हे सरकार कोणत्याही थराला जाईल. जर सरकार आणण्यासाठी पन्नास रेडे कापू शकतात गुवाहाटीत जाऊन, तर जनतेचे बळी घेतीलच.
सर सर मुख्यमंत्र्यांचा ताप अडवलाय.
लाडका शेतकरी लाडका शेतकरी
मुख्यमंत्र्यांचा ताप, मराठा समाजाने मुख्यमंत्र्यांचा ताप अडवलाय.
हा, मला असं वाटतं त्याच्यावरती त्या समाजाचे नेते अधिक चांगलं वक्तव्य करू
लाडक्या बहीणप्रमाणेच लाडका शेतकरी योजनेची घोषणा केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी काल, लाडका शेतकरी म्हणून.
सर सर सर.
करू द्या ना. याच्या आधी काही शेतकरी लाडका नव्हता कोणाचा, यांचाच लाडका आहे. त्यांनी खरं म्हणजे लाडका गद्दार ही योजना आणली पाहिजे. लाडका गद्दार, लाडका बेईमान या योजनेची गरज आहे, कारण भविष्यामध्ये त्यांचं सरकार गेल्यावर त्यांना आपल्या
तर बदलापूरमधल्या घटनेवरून संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांचा त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका केली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवरही टीका केली आहे. यानंतर बुलेटिनमध्ये बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. नऊ राज्यांमधील बारा जागांसाठी होणाऱ्या राज्यसभेच्या पोटनिवडणुकीत सगळे उमेदवार बिनविरोध. महाराष्ट्रातून धैर्यशील पाटील आणि नितीन पाटील राज्यसभेवर.
नीती आयोगाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आज बैठक. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही बैठकीला उपस्थित राहणार. हसन मुश्रीफ यांची उमेदवारी घोषित करून महायुतीनंच एक प्रकारे संदेश दिला की आपला आणि महायुतीचा संबंध संपला, समरजित घाटगेंची प्रतिक्रिया. त्यामुळे महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित राहणार नसल्याचीही प्रतिक्रिया. पुण्यातील एमपीएससी विद्यार्थ्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची आज महत्त्वपूर्ण बैठक. सकाळी दहा वाजता बैठक होईल. पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी पुकारलेल्या आंदोलनासंदर्भात विद्यार्थ्यांच्या हिताची भूमिका सरकारनं घ्यावी, नाहीतर विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मैदानात उतरू, शरद पवारांचा सरकारला इशारा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सभा सुरू. राज्यातील जनतेला बदल हवा, शरद पवारांचं वक्तव्य. राज्यात स्थिती बदलायची आहे, पवारांची प्रतिक्रिया. शरद पवारांना आता केंद्राची झेड प्लस सुरक्षा. सीआरपीएफचे दहा जवान पवारांसोबत असतील. राज्यामध्ये सुरू असलेल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर निर्णय. शरद पवारांना देण्यात आलेल्या झेड प्लस दर्जाच्या सुरक्षेवरून नितेश राणेंची उपहासात्मक टीका. शरद पवारांना कोण मारणार हेच कळत नाही. देशात आणि राज्यात कळ काढत बसलं तरीही संरक्षण मिळतं, राणेंचा सवाल. राज ठाकरे आज नक्षलग्रस्त गडचिरोली दौऱ्यावर. सकाळी अकरा वाजता शासकीय विश्रामगृहात पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार, तर संध्याकाळी चंद्रपूरकडे रवाना होणार. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीत नाशिकमध्ये ठाकरे गटाची महाराष्ट्र स्वाभिमान सभा. नाशिकच्या ग्रामीण भागात आज आदित्य ठाकरेंचा दौरा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची हिंगोलीत बैठक. कळमनुरी आणि हिंगोली या ठाकरे गटाच्या हक्काच्या जागा, भास्कर जाधव यांचं मत. तेवीस ऑगस्टला मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी शिरून शेतकरी आत्महत्या कशा करतात याचं प्रात्यक्षिक दाखवण्याचा रविकांत तुपकर यांचा इशारा. तुपकरांना बुलढाणा पोलिसांकडून नोटीस जारी. आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी सविस्तर पाहूया. बदलापुरामधल्या अत्याचार प्रकरणावर विकृत राजकारण.